आपल्या आरोपामुळे काय होऊ शकतं आणि विरोधकांच्या हाती आपण कसं कोलीत देऊ शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर गोरे यांचं वक्तव्य आहे. त्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष होत्या tara bhawalkar यांच्या बोलण्यातून, यांच्या वक्तव्यातून काहीतरी वाद निर्माण होईल असं वाटलं होतं, परंतु त्या वादग्रस्त काही बोलल्या नाहीत आणि भलतेच ज्या nilam gorhe ज्यांचा काही साहित्याशी फार काही संबंध नाही, कुठे 4 2-3 पुस्तकं राजकीय स्वार्थासाठी लिहिली असतील किंवा त्यांच्या चळवळीसाठी लिहिली असतील, त्यातून त्या काही साहित्यिक होऊ शकत नाहीत आणि त्यांनी भलतेच राजकीय वक्तव्य या व्यासपीठावर केलं. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत nilam gorhe यांच्या बेताल वक्तव्याची आणि या विषयावर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आमचा लय भारी न्यूज हा चॅनल तुम्ही यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला तर त्याच्यावर कमेंटसुद्धा नक्की करा आणि इतरांना सुद्धा पाठवा. तर आपण चर्चा करत आहोत nilam gorhe यांच्याविषयी. राजकीय नेत्यांनी ताळतंत्र सोडून काही बोलायचं आणि मग अंगार झाल्यावर त्याचं नेमकं काय होतं हे विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर nilam gorhe यांनी दाखवून दिलंय. त्यांनी दिल्लीत केलेल्या वक्तव्यामुळं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या पदावरील ज्या व्यक्ती असतात त्या निवडणुकीत निवडून येईपर्यंत त्या राजकीय पक्षाच्या असतात, परंतु एकदा निवड झाली आणि त्या पदावर गेले म्हणजे लोकसभा किंवा विधानसभेचे अध्यक्ष, विधान परिषदेचे सभापती, उपसभापती या पदासंदर्भात मी बोलतोय, तर एकदा त्या पदावर निवडून गेले की ते अराजकीय असतात, त्यांना कुठलाही राजकीय पक्ष नसतो असं मानलं जातं आणि तसा त्यांना सन्मानही दिला जातो. आणि निवड झाली की त्या घटनात्मक पदावर जातात. महत्त्वाचं म्हणजे या पदावरील व्यक्तींनी राजकीय भाष्य, टीका टिप्पणी करायची नसते. म्हणजे आतापर्यंत जर विधानसभा आणि विधान परिषदेचा जर वारसा बघितला वेगवेगळ्या मान्यवरांचा गेल्या 40-50 वर्षातला, तर nilam gorhe ज्या पद्धतीने वाचा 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 बोलतात तसं अन्य कुणीही यापूर्वी बोललेलं नव्हतं असं आपल्या लक्षात येईल. तर ह्या ज्या व्यक्ती असतात त्यांना स्पीकर असं या संकल्पनेमध्ये आपण मोजतो, तर त्यांनी असं वाचा वाचा बोलू नये. पण याचं भान अलीकडच्या काळात अशा सन्माननीय पदावर गेलेल्या व्यक्तींना राहिलेलं नाही. दुर्दैवाने डॉक्टर गोरे यांचा या सगळ्या म्हणजे वाईट गोष्टीमध्ये पहिला क्रमांक लागतो असं म्हणावं लागेल. गेल्या 40-50 वर्षात त्यांच्या इतकं कुणी असं या संवैधानिक पदाचं राजकारण किंवा त्याचं राजकीयकरण कुणी केलं नसेल इतकं nilam gorhe यांनी केलेलं आहे. दिल्लीत झालेलं 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि त्यातील परिसंवाद असतील, त्यामुळे झालेले वादविवाद असतील, तर ते साहित्यातील म्हणजे जे साहित्यिक मंडळी होती त्यांच्यामुळं गाजण्याऐवजी ते डॉक्टर nilam gorhe ज्या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत यांच्या वक्तव्यांना गाजलं, हे फारच वाईट आणि लाजिरवाणी अशी गोष्ट आहे. साहित्य संमेलन सुरू होण्यापूर्वीच ते गाजायला सुरुवात होते, ती परंपरा आपल्या ह्या साहित्य संमेलनाची आहे. यावेळी ती होती. tara bhawalkar यांनी जे भाषण केलेलं होतं तर त्याचा मतितार्थ, त्याचा अर्थ किती खोल होता, त्यांनी कुणाला डिवचलं, त्यांनी कुणाला चिमटे काढले, असे याचे अनेक अर्थ लोक लावत होती. आणि ह्या ज्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष होत्या tara bhawalkar यांच्या बोलण्यातून, यांच्या वक्तव्यातून काहीतरी वाद निर्माण होईल असं वाटलं होतं, परंतु त्या वादग्रस्त काही बोलल्या नाहीत. आणि भलतेच ज्या nilam gorhe ज्यांचा काही साहित्याशी फार काही संबंध नाही, कुठे 4-2-3 पुस्तकं राजकीय स्वार्थासाठी लिहिली असतील किंवा त्यांच्या चळवळीसाठी लिहिली असतील, त्यातून त्या काही साहित्यिक होऊ शकत नाहीत आणि त्यांनी भलतेच राजकीय वक्तव्य या व्यासपीठावर केलं. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाची निवडणूक आता बिनविरोध होत असल्यानं संमेलन अध्यक्षाच्या निवडीवरून होणारे वाद टळले असले तरी साहित्य संमेलनात कोणाला बोलवायचं आणि कोणते विषय साहित्य संमेलनाच्या 3 दिवसांच्या कार्यक्रमात ठेवायचे याचं भान अलीकडच्या काळात महाराष्ट्र राज्य साहित्य महामंडळाला राहिलंय की नाही असा संभ्रम निर्माण होतोय. राजकारण्यांना साहित्याची आवड असू शकते आणि काही राजकारणी साहित्यिकही असू शकतात, परंतु हा विषय वेगवेगळ्या व्यासपीठावर ठेवता आला असता. मात्र साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर असा विषय ठेवून साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर उषा तांबे यांनी काय साध्य केलं असा प्रश्न निर्माण होतो. उलट डॉक्टर nilam gorhe यांनी मुलाखतीत जी मुक्ताफळं उधळली त्यामुळे डॉक्टर तांबे यांच्यावरही दिलगिरी व्यक्त करण्याची वेळ आली. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष sharad pawar आणि साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा tara bhawalkar यांच्यावरही त्यामुळे टीका झाली. आणि sharad पवारांनी तर जाहीररित्या सांगितलं की हा nilam gorhe यांचा हा मूर्खपणा होता. म्हणजे sharad पवारांसारख्या जाणत्या व्यक्तीनं, जाणत्या राजकारण्याने आपल्यावर टीका केली याची nilam gorhe यांना म्हणजे थोडी तरी काहीतरी वाटायला पाहिजे. sharad pawar आणि tara bhawalkar या दोघांनी माफी मागावी इथपर्यंत खासदार sanjay raut यांनी मागणी केली. वास्तविक स्वागताध्यक्ष आणि संमेलनाध्यक्षांचा परिसंवादातील विषयाशी फारसा संबंध नसतो. किंबहुना मराठी साहित्य महामंडळ हे स्वायत्त असून त्यांनी जे कार्यक्रम ठेवले त्यात स्वागताध्यक्षांनी हस्तक्षेप करण्याचा संबंधच येत नाही. तरी या परिसंवादात डॉक्टर गोरे, पृथ्वीराज चव्हाण आणि सुरेश प्रभू अशा तिघांचा समावेश करण्यात आला होता. या परिसंवादात चव्हाण आणि प्रभू यांनी काही पथ्य पाळली. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण आणि सुरेश प्रभू ही किती मोठी व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांना काय बोलावं, कसं बोलावं, आपण जे काय बोलतो त्याचे पडसाद काय उमटतील याचं भान आहे, तेवढी त्यांची लायकी आहे, तेवढ्या उंचीचे ते दोघेही आहेत. त्यामुळे ह्या दोघांच्याही उत्तरानं लोकांची मनं जिंकली. परंतु डॉक्टर गोरे यांच्या उत्तरानं त्यांनी आयुष्यभरात जे कमवलं ते क्षणात धुळीला मिळवलं.
या मुलाखतीत मुलाखतकारांनी कोणताही आडवा तिडवा प्रश्न विचारला तरी कोणत्या प्रश्नाला उत्तर द्यायचं आणि कोणत्या प्रश्नाचं उत्तर टाळायचं किंवा त्याला बगल द्यायची हे परिसंवादात सहभागी झालेल्यांना ठरवता आलं पाहिजे. आपल्या तोंडून जर एखादा शब्द गेला तर तो शब्द कात्रीसारखा इतरांवर वार करू शकतो आणि त्याचे परिणाम आपल्या अंगावरही रक्ताच्या चिळकांड्या उडवू शकतात, हे वक्त्यानं लक्षात घ्यायला पाहिजे होतं. अनेकदा शब्द कसे वापरावेत याच्याबाबत अनेक संतांनी सांगून ठेवलं आहे. शब्द घासावा, शब्द तपासावा, शब्द तोलावा, बोलण्यापूर्वी शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, बेतावे शब्द शस्त्राधारे, असं संत मोजक्या शब्दातून शब्दांचं महत्त्व अधोरेखित करतात. आपले शब्द हे कात्री होऊन कापण्याचं म्हणजे तोडण्याचं काम करतात की सुई दोरा होऊन जोडण्याचं काम करतात हे अगोदर मनोमन ठरवता यायला हवं. नाव आणि इज्जत कमवायला आयुष्य लागतं आणि आपल्या जिभेवर ताबा नसेल तर क्षणात आपलं नाव धुळीला मिळतं, याचा अनुभव आता डॉक्टर गोरे यांना आला असेल. मुळात डॉक्टर गोरे या महिला चळवळीतून पुढे आलेल्या नेत्या, महिलाविषयक अनेक संघर्षात त्या स्वतः सहभागी झालेल्या. अहिल्यानगर जिल्ह्यातील काठेवाडी दरोडा प्रकरणासह राज्यभरातील अनेक दरोडा प्रकरणात महिलांवर झालेल्या अत्याचाराचा मुद्दा त्यांनी लावून धरला होता. आरोपींना शिक्षा देईपर्यंत त्या लढल्या. महिलांवरील अत्याचारासंदर्भात त्यांनी अनेक ठिकाणी मोर्चे काढले, महिलांना न्याय मिळवून दिला. डॉक्टर गोरे यांचं माहेर आणि सासर दोन्ही साहित्यिक पार्श्वभूमी असलेले. डॉक्टर गोरे यांचा साहित्यात चांगला वावर. त्या स्वतः कविता करण्यात रस घेणाऱ्या आणि अनेक नियतकालिकातून त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर लेख लिहिलेले. साहित्याची त्यांना मोठी आवड. असं असताना केवळ आपण कोणत्या व्यासपीठावर बोलतो आहोत आणि काय बोलतो आहोत याचं औचित्य न पाळल्याने त्यांच्यावर ही मोठी नामुष्की ओढवली. साहित्य संमेलनाचं व्यासपीठ हे राजकीय व्यासपीठ नाही याचं भान त्यांनी ठेवलेलं नाही. अन्य राजकीय व्यासपीठावरून केलेले आरोप वेगळे आणि साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून केलेले आरोप वेगळे. मुळात साहित्य संमेलन हे आरोप प्रत्यारोपासाठी नसतंच. आपल्या आरोपामुळे काय होऊ शकतं आणि विरोधकांच्या हाती आपण कसं कोलीत देऊ शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर गोरे यांचं वक्तव्य आहे. विधान परिषदेवर 4 वेळा संधी मिळालेल्या आणि shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि नंतर uddhav thackeray यांच्या अतिशय निकटच्या राहिलेल्या डॉक्टर गोरे यांनी याच कुटुंबावर थेट आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप करावेत यासारखा दुसरा प्रमाद नाही. विधान परिषदेच्या सदस्य आणि विधान परिषदेच्या उपसभापतीची संधीही ज्या शिवसेनेमुळे आणि ज्या उद्धव ठाकरेंमुळे आपल्याला मिळाली त्या शिवसेनेत 2 गट पडले. त्यापैकी कुठल्या गटात सहभागी व्हायचं याचा अधिकार जरी डॉक्टर गोरे यांना असला तरी त्यांनी आता केलेला आरोप हा कितपत तर्कसंगत आहे हा संशोधनाचा मुद्दा आहे. शिवसेनेत मर्सिडीज कार देऊन पदं मिळत असतील तर मग आतापर्यंत uddhav thackeray यांनी किती लोकांना पदं दिली आणि जितक्या लोकांना पदं दिली त्यांनी दिलेल्या मर्सिडीज कुठं आहेत हा पुन्हा एक गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि स्वतः nilam gorhe यांनी किती मर्सिडीज दिल्या त्या स्वतः nilam gorhe यांनी किती मर्सिडीज दिल्या हे सुद्धा त्यांनी सांगायला पाहिजे. राजकीय पक्ष उमेदवारी देताना काय करतात हे आता सर्वज्ञात आहे, ते वेगळं सांगायची आवश्यकताही नाही. एक वेळ उमेदवारी देताना पैसे घेतले जातात असा आरोप केला असता तर ते समजू शकलं असतं, परंतु एक पद देताना दोन मर्सिडीज कारची आवश्यकता काय असा प्रश्न कोणी विचारला तर त्यावर उत्तर मिळू शकणार नाही. मुळात साहित्य संमेलनातील आम्ही कसे घडलो यावर बोलताना आपली चांगली जडणघडण कशी झाली हे सांगायला हवं होतं, ते पथ्य nilam gorhe यांनी पाळायला हवं होतं. त्याऐवजी आपले नेतेच कसे भ्रष्ट आहेत हे सांगण्यात धन्यता मानण्यात आली. आणि uddhav thackeray जर भ्रष्ट आहेत असं त्यांना सांगायचे तर मग eknath shinde किती धुतलेल्या तांदळासारखे आहेत यावर सुद्धा nilam gorhe यांनी कधीतरी एखादं व्याख्यान घ्यायला हवं. एरवी एखाद्या जाहीर सभेत अशा स्वरूपाचा आरोप खपूनही गेला असता, कारण ते व्यासपीठ वेगळं असतं. साहित्य संमेलन हे अराजकीय असतं. या व्यासपीठाचा उपयोग करून सार्वजनिक धुनी धुवायची नसतात एवढं भान राजकारणात इतके वर्ष काम केलेल्या डॉक्टर गोरे यांना असू नये याबद्दल आश्चर्य वाटतं. मुळात नको असलेल्या गोष्टी नको त्या ठिकाणी उच्चारल्याचे परिणाम आता त्यांना भोगावे लागत आहेत. विधानसभेच्या निवडणुकीत पानिपत झालेल्या आणि दिशाहीन झालेल्या शिवसेनेच्या ठाकरे गटाला या निमित्तानं डॉक्टर गोरे यांच्या वक्तृत्वानं संघटित व्हायला आणि रस्त्यावर यायला संधी दिली असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. डॉक्टर गोरे या ठाकरे यांच्यावर आरोप करायला गेले आणि आता त्यांच्यावरच मोठमोठे आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप होत आहेत. उमेदवारी देण्यासाठी डॉक्टर गोरे कसे पैसे घेत होत्या आणि उमेदवारीसाठी पैसे घेऊनही त्यांनी इतरांनाच कशी उमेदवारी मिळवून दिली, इथपासून ते कोणाकडून त्या साड्या घेतात इथपर्यंतचे आरोप आता व्हायला लागले आहेत. विधान परिषदेसारख्या राज्याच्या वरिष्ठ सभागृहात लक्षवेधी सूचना मांडायला कसा बाजार भरवला जातो हे आता सांगितलं जायला लागलं आहे. त्यामुळे लोकांचा विधिमंडळातील होणाऱ्या चर्चेवरचा विश्वास उडू शकतो आणि संसदेत जसे काही प्रश्न मांडायला कुणाकडून तरी भेटवस्तू घेतल्या जातात, पैसे घेतले जातात, तसंच ते महाराष्ट्राच्या विधिमंडळातही घडतं असं आता डॉक्टर गोरे यांच्या प्रकरणातून होत असलेल्या आरोप प्रत्यारोपातून पुढं आलंय. या प्रकरणात आता शिवसेनेच्या दोन्ही गटात जे आरोप प्रत्यारोप आणि वस्त्रहरण सुरू झालंय त्यावरून आपण किती खालच्या पातळीवर गेले आहोत हे दिसतंय. धन्यवाद.